आतिश मोहन बनसोडे Solapur लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने कालच बाळासाहेबांच्या आदेशाने त्यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या ट्विटर हँडलवर परवा दिवशीमध्ये जे काही त्यांनी स्टेटमेंट व्हायरल केलं, त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी Solapur शहर जिल्हा कार्यकारिणी, महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन असो किंवा वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडी असो किंवा वंचित बहुजन आघाडीचे जेवढ्या काही आघाड्या आहेत या सगळ्यांनी एक निर्णय घेतला आणि निर्णयाला बाळासाहेबांच्या या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी मला बोलवलं आणि या ठिकाणी आतिश बनसोडे म्हणजे माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी जो पाठिंबा दिला आहे तो पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा आणि खंबीर आणि खमका आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या इथल्या प्रस्थापितांनी आजपर्यंत शोषित दलित पीडित समूहाची गळचेपी केलेली आहे, त्यांचा स्वाभिमान ठेचण्याचा प्रयत्न केला आहे केलेला आहे. कधी म्हणजे सत्ता संपत्तीच्या जोरावर माणसं फोडायची, ती माणसं खरेदी करायची आणि आपल्या स्टेजवर बसून आपल्या पद्धतीने त्यांना चालवायचं, हा स्वाभिमान घाण ठेवलेला कार्यकर्ता करू शकतो. बाळासाहेबांचा स्वाभिमानी कार्यकर्ता ह्या सगळ्या गोष्टीला कधीच कोणत्याही पद्धतीनं आप आपल्या ह्याच्यामध्ये घेणार नाही. परंतु मला एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे, कालपर्यंत झालेला जो काही अपघात होता हा अपघातच म्हणावा लागेल, कारण हा अपघाताला जाणून बुजून केलं होतं. ज्या काही प्रस्थापितांनी हा अपघात घडवून आणलेला आहे, बाळासाहेबांच्या विचारांवर घाला घालायचा प्रयत्न केलेला आहे, आंबेडकरी जनतेची फसवणूक करण्याचा विचार केलेला आहे, त्यांना या ठिकाणी इथला आंबेडकरी जन भीमसैनिक, इथला वंचितचा कार्यकर्ता करता, इथला बहुजन आणि शिवबसव फुले शाहू आंबेडकरांचा अनुयायी या ठिकाणी निश्चितच त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. इथल्या प्रस्थापित दोन्हीही पक्षांना या ठिकाणी या यांच्या सत्तेचा माज तो उतरवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते काम करतील एवढा मला ठाम विश्वास आहे. एक तरुण म्हणून, एक मित्र म्हणून आणि एक युवक म्हणून इथल्या जनतेला माझं एकच निवेदन असेल की तुम्हाला तुमच्यातला माणूस जर संसदेमध्ये आवाज उठवण्यासाठी मिळत असेल तर उपऱ्यांकडे का जायचं, उपऱ्यांकडे का जायचं, ज्यांच्याकडे राजकीय वारसा आहे त्यांच्याकडे का जायचं, ज्यांच्याकडे राजकीय वरदहस्त आहे त्यांच्याकडे का जायचं. शेवटी सामान्य कार्यकर्ता हा तुमचा तुमचं मत जाणू शकतो, मन जाणू शकतो, तुमच्याबद्दल तो रस्त्यावरची लढाई लढू शकतो, त्या पद्धतीनेच संसदेतली लढाई लढू शकतो, हे निश्चित आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराने वंचित बहुजन आघाडीच्या पुरस्कृत म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे हात भक्कम करण्यासाठी या ठिकाणी मतदान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला करावं एवढं आवाहन या ठिकाणी करतो.
मारुती सुझुकी फ्रॉन्क्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध.
Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.